मित्रांनो, तुम्ही असा विचार करा, आता एक इमॅजिन करा, डोळे झाका आणि विचार करा, मी पोलीस झालो तर, मी पोलीस झालो तर माझ्या आयुष्यामधील काय बदल होतील? मी सक्सेस झालो, फक्त पोलीसच नाही, मी सक्सेस झालो तर माझ्या आयुष्यामध्ये काय बदल होतील? सगळ्यात महत्त्वाचा बदल आपल्या कुटुंबाचा. तुमच्या आईबापाला इतका आनंद होईल, इतका आनंद होईल, तो आनंद कोणत्या बाजारातून आपण विकत घेऊ शकत नाही. तुमच्या आईबापाला वाटेल आम्ही ह्या पोराला जन्म देऊन खूप मोठं पुण्याचं काम केलंय, म्हणजे असा मुलगा आम्हाला भेटला, देवाचा आशीर्वाद. यासारखं मोठं सुख आणि समाधान अजिबात नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचे गावामध्ये फ्लेक्स लागतील, हार्दिक अभिनंदन महाराष्ट्र पोलीसमध्ये तुमची निवड झाल्याबद्दल. सगळ्यात मोठा आनंद गावातल्या पण लोकांना. गावातले लोक तू चव्हाट्यावर पळताना, डांबरीला पळताना, डोंगराला पळताना लोक तुला नावं ठेवत असतील, ठेवतातच, काही पळतंय हे, पण तुझं नाव मेरिटच्या यादीत आल्याच्या नंतर गावालाही आनंद होणार. अहो गाव आपलंच आहे, गावातली लोक आपलीच आहे. गावातल्या लोकांना वाटणार आमच्या गावातला पोरगा पोलीस झाला. छाती 56 इंच फुगलेली, लय पण फुगू नका, शर्ट बिर्ट फादन आत घ्या, लय असं करून तर चालतं आणि छाताला फाटायचं, खर्चात पडचा आणि मेडिकलला फेल व्हायचा आणि छातीमधून फाटलं. विनोदाचा भाग. दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्या मित्रमंडळीमध्ये म्हणजे तुमच्यातला तुमचा सक्सेस होण्यातला तुम्ही 18 ते 20 मध्ये जर पोलीस होताय, मला खूप महत्वाची गोष्ट, एक रिस्पेक्ट तयार होणार, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन लय जबरदस्त होणार. बाबा हा अमुक तमुक सोम्या, बाबा आमच्या गावातला पळत होतो दुपार तापारचं कुठं तरी देवळाखाली किंवा झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, बाबळीच्या झाडाखाली अभ्यास करायचं, खायला तुकडा नसं, घरची परिस्थिती बेकार होती, आईबाप लोकांच्या वावरामध्ये काम करायचं, इटभट्टीवरती काम करायचं, आणि आज पोरगं पोलीस झालं. लोक तुमची उदाहरणं दुसऱ्या पोरांना देतील. इमॅजिन करा, सांगतो तुम्हाला बरं का, इमॅजिन करा, हो मी झालो. आणि हेच जी वास्तविकता असते ना, तेच मित्रांनो जे व्हायचं त्याचा विचार करायचा. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, जर तुमचं कुठं जुळलेलं असेल किंवा तुटलेलं असेल ते जुळायला काही वेळ लागणार नाही. पोलीस झाल्यावर आता जुळून बसान, घोडा लावून घ्यासान, समजलं का? त्याच्यामुळं हे जुळलेलं तुटलेलं जुळून जाईल, नातेवाईकांमध्ये इज्जत वाढेल. हा, लोकांचे पाहुण्या रावण्यांचे तुम्हाला मागणी येतील, आमच्या मुलीशी लग्न करा, एवढा एवढा हुंडा देतो वगैरे. विनोदाचा भाग, हुंड्याचा विनोदाचा भाग नाही, हे ताणून धरसान, हे मास्तर म्हणलं हुंडा घ्या, तोंडात आणसान माझ्या, लोक तुम्हाला काय हे करायला. एवढं सगळं तर तुम्हाला भेटणार मस्त. अजून काय काय तुम्ही इमॅजिन करू शकता मस्त, डोक्यात काय काय असेल तुमच्या. पण दुसरा महत्वाचा पॉईंट लक्षात घ्या, जर तुम्ही पोलीस झाला नाही तर काय होईल? तुम्ही इमॅजिन केलाय का? लोक तर लाथा तर मारते लाथडीन, बरं हे भरती करते, मागचे 4 वर्ष झाले, याला लाज वाटत नाही, पोलीस झाला नाही, पळून पळून काय केलं नाही, 4 वर्ष पोलीस नाही झाला, दरवर्षी त्यात त्यात चुका होतं, तर याला सुधारायला काय चालू होतं, हे अभ्यासच नव्हतं घरी, टाइमपासला करत होतं, हे पोरीच्या नादी लागलं होतं. अहो, हेच गाव बोलणार तुम्हाला.
कारण की जेव्हा आपण तयारी करत असतो तेव्हा आपल्यासोबत कोण नसतं. जेव्हा आपण सक्सेस होतो ना तेव्हा मग गाव उभा राहतो. पण हे सगळ्यांचं रीतच आहे. आपलंही तसं आहे, आपणही तसंच वागतो. एकदा सक्सेस झालं मग आपण त्याला भेटायला जातो. तसं आपण तो काय चाललंय इस्टेट बी नाही, धर तुला 10 रुपये खर्चायला पाहुण्या रावळ्यातलं कोण देत नाही, भावकी तर रुपये बी देत नाही. आपल्याला आपलंच करावं लागतं. पोलीस मी नाही झालो तर मला गावला थाडणार आहे. आई बापा म्हणते काय चाललंय लेकराचं, सगळं देऊन सुद्धा जर तो नाही करू शकत तर आपला पण उपयोग नाही. घरचे नाराज होते. घरचे नाराज म्हणजे विशेष विष खालास. तुम्ही तुमच्या घरच्याला आनंदी देऊ ठेवू शकत नाही. तुम्ही नालायक आहे, नालायक, लाचार एक नंबरचे. समजलं का? तुमचं कुठं जुळलेलं तुटलेलं असेल ते बी जुळायचं नाही. मग हे विकार जोटे दलिंद्र मागच्या 5 वर्षापासून भरती करतोय, याचं वय झालं पार 25, 26, 27, 28, 30 आणि अजून भरती करत नाही. इमॅजिन करा, भरती झालो तर आणि भरती नाही झालो तर बेकार हाले. समजला? ह्या वर्षी जर तुम्ही पोलीस नाही झाला तर बेकार हाले, आणि जर पोलीस झाला तर तुम्हाला सांगितलं काय काय होऊ शकतं. आणि तुमच्याही मनामध्ये अजून काही गोष्टी असू शकतात की त्या होणार नाही. नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही सकाळी ग्राउंड करताय 2 तास, दिवसभर अभ्यास करताय 8 तास, संध्याकाळी तासभर तुम्ही हे करत असाल, परत संध्याकाळी वर्कआउट करत असाल नाही ते नाही मला माहिती, पण तुम्ही हे करताय तर अडचण कशात आहे? फिजिकलबद्दल काय प्रॉब्लेम आहे? हे तर आपले व्हिडिओ आपण बनवलेले फायद्याचे व्हिडिओ, सगळ्यांना फायदाही होतोय, इम्प्रूव्हमेंट दिसते. तुम्हाला अडचण कशात आहे? सगळ्या गोष्टी आहे. घरचे तुम्हाला पैसे पुरवतात, 2 टाईम खायला आहे तुम्हाला पोटाला, असं नाही की पोटामध्ये तुकडा नाही पळतोय. खायला 2 टाईम भेटतंय, 3 टाईम भेटतंय, आराम करताय, झोप आहे मस्तपैकी, फोन आहे अँड्रॉइड तुमच्याकडे, इंटरनेट आहे तुमच्या मोबाईलला, सगळं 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 यूट्यूबवरती भेटतंय. हां, का डोकं चलत नाही? हां, नसेल डोकं चलत तर सोडून द्या ना, कशाला करताय? हां, पण तरी कामाला जा ना, 10,000 रुपये घरच्यांना देसाल महिन्याला, तुमचं कुठंतरी पोटा पाण्याचं बागल, लग्न करून देताना घरचे मस्तपैकी. हां, अडचण जर नसतल तर तुम्ही कारणं दिलीच नाही पाहिजे. समजलं का मित्रांनो? आणि कोण जर घरून पोलीस भरतीची तयारी करते त्यासाठी आपण मार्गदर्शन भरपूर केलेलं आहे. तुमच्या इथं कोण तुमचे मित्रमंडळी, तुमचे भाऊ वगैरे पोलीस झालेले असेल त्यांचं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. ते तुम्हाला चांगलंच मार्गदर्शन करतील ना, चांगलंच सांगणार तुम्हाला, हाच अभ्यास करा, तो अभ्यास करा. काही जेन्युइन प्रॉब्लेम असेल त्याच्यावरती तर मी व्हिडिओज बनवतो की तुम्ही त्या त्या गोष्टीपासून लांब राहा, त्या त्या गोष्टी तुम्ही 100% करा. अडचण कशात नाही, अडचण तुमच्या डोक्यामध्ये शियान भरले. ते डोक्यातलं शियान आहे ना, शिंदून काढा आणि बाहेर फेकून द्या आणि त्या अभ्यासाला सुरुवात करा. हा, लबाडापणा करायचा असेल तर 10 वर्ष तुम्हाला भरती करायला लागेल. तर इमानदारीत करायचं नाही, एका वर्षातच पोलीस होते, एक वर्ष चांगला खर्च करा शरीरावरती, अभ्यास करा चांगला आणि होऊन जा पोलीस. दुसऱ्या याच्यामध्ये काहीच नाही आहे. जय महाराष्ट्र.